पवनसूत हनुमान महाराज की जय.
नदी दिव्य गोदा तटीचा निवासी सदा प्रिय जो सजना वैष्णवाशी तया वंदिता प्रेमाला चित्ता नमस्कार माझा सद्गुरु एकनाथा.
राजा सुग्रीवा पणा परतून झाला वायुनंदना शीघ्र करुणी पलायन बंधू लक्ष्मण उठवावा.
या ठिकाणी असणारा सवन चालू आहे. वानर रूपी असणारा हनुमंतराया कोण कोणाला असणारा विनंती करताय, सुषेण वैद्य असणारी विनंती करताय. महाराज एवढा डॉक्टर आहे, पण ज्याच्याकडे ताकद आहे ना, बळ आहे ना, त्याला विनंती करायला लागल्या, बाबा लवकर जा आणि लक्ष्मणाला उठव. सुषेण वैद्याने बोलतात, बोला
विभीषण लागे पायाशी सत्वर करावे गमनाशी वेगे करून औषधीसी सौमित्रासी उठवावे.
बोला. ए बाबा बाबा हनुमंता लवकर जा आणि लवकर त्या माझ्या लक्ष्मणाला उठव. सुग्रीव या सुषेण वैद्याने बोलतो,
वडील सकळ वंदरसा तो जांबीवंत बोले सुरसा आसोने दुर्मा दिसा शुभ दुसा वाचवी.
बोला. सांगायचं तात्पर्य म्हणजे या ठिकाणी असणारी भगवान नगर येथील भव्य आणि दिव्य अशी लक्ष्मण शक्तीचा कार्यक्रम आणि वाचक मुलगी बी सांगायचं भगवान नगरचीच आहे, पण ती अशी म्हणून बडे महाराज मुलगी शाळेत एक दिवस गेलेली नाही. भगवान नगरला 3 वर्ष रामायण लावलं तर हे तिनं 2 अध्याय पाठ केलेले आहेत. नुसतं ते असणार ग्रंथ बाजूला ठेवलं तरी वाचू शकते ना, पण मागं पुढं होतं म्हणते अंदाजावर. शाळेत गेलेली नाही, काही नाही, 2 अध्याय तिनं मुखपाठ केलेले आहेत, म्हणून खरोखरच ती कमाल आहे. त्या अंदाजावरच वाचते. बोला.
टाळ्या वाजवून स्वागत करायचं.
अंगद युवराज जो काय बोलून अति नेटा काय तो विनवित तसे देखा कपी नायक अंदरे.
सुषेण वैद्यानं विनंती केली, सगळ्यात ज्येष्ठ असणारे जांबवंत मामा, किती अवतार, राम अवतार तर गेला, कृष्णाचा सासरा झाला, पुन्हा पुढच्या अवतारात एवढा वयोवृद्ध म्हातारा सुद्धा विनंती करते हनुमंताला, ए हनुमंता जा बाबा लवकर. आणि तरुण तगडा असा असणारा अंगद या ठिकाणी आलाय, तो बी काही साधा ताकदबाज नाही. ए हनुमंता काय बोलतो असणारा अंगद?
ज्ञानी सकळ दुस्तर तरलो आम्ही म्हणणार तो तुझा उपकार के सांगू समग्र हनुमंता.
ए हनुमंता बाबा, सगळ्या वानरात असणारा तू मोठा आहेस, ताकदवान आहेस, बलवान आहेस, हे कार्य तुला करावं लागत. अंगद सुद्धा असणाऱ्या ठिकाणी विनंती करू लागलेला आहे.
संकटी गम करुणी ध्रुव वाचोनी आम्ही आम्ही सकळ तोचे स्वामी भावाचा मी बोलू.
काय बोलो या ठिकाणी, आम्ही तुमच्यापेक्षा लहान आहोत. या ठिकाणी अंगद बोलताय बाबा, विनंती करतो, विनंती करतो, पुन्हा पुन्हा असणाऱ्या या ठिकाणी अंगद बोलतोय.
आता सकाळचे सारा कपिंद्राचा चारा परता सांगितले स्वामित्रा सर्व सारा आईला.
हो बाबा, बाबा हनुमंता, किती विनंती करावा, तुझ्याशिवाय कार्य होणार नाही. तू जर या ठिकाणी गेला, द्रोणागिरी पर्वतावर वली आणलेस तर लक्ष्मण असणारा वाचू शकेल. बाबा लवकर उठ, लवकर जा. केविलवाणी विनंती, काम सांगायचं असलं तर केविलवाणी विनंती करावं लागतं. कसा जात नाहीस, कसा येत नाहीस असं म्हणलं तर जमत नाही. केविलवाणी विनंती असणारे मोठे मोठे वीर आणि करू लागले.
न देखता लक्ष्मण राम तात्काळ सोडिला प्राण त्या सवेचे सुग्रीव जाण दे प्राण तत्वता.
ही बाबा तू जर आईगाई केलीस प्रभू रामचंद्र वाटणार नाही एवढं प्रेम आहे भावावर. कारण रामानं यासाठी बंधुप्रेम कसं आहे या ठिकाणी. काय एक माणूस म्हणला, आम्ही वनवासाला गेलो होतो आमच्या तिकडे जिंतूर भागाकडे, आणि मग आमचा बांधच फोडला वनवासाने घरच्या लोकांनी. असं नाही महाराज, हे बंधुप्रेम आहे, बंधुप्रेम. या ठिकाणी जर असणारा लक्ष्मण उठला नाही, राम असणारा वाचू शकत नाही. काय बोलले पुढं?
सुग्रीव पा राम सुग्रीव पाठी विभीषण जनाये सृष्टी येरे वनर काय गोष्टी सकळ सृष्टी आकंत.
आकांत आकांत होईल या ठिकाणी प्रभू रामचंद्र असणाऱ्या ठिकाणी गेल्यावर या पृथ्वीवरच आकांत होईल. पृथ्वीवर कोण जिवंत राहील? राम गेले, लक्ष्मण गेला. बाबा ए हनुमंता लवकर उठ, लवकर जा.
ऐकता सीता सुंदर न लगता निमिष मात्र त्यागिला शरीर अनर्थ थोरा होईना.
ही हा. बाबा या ठिकाणी असणारा हनुमंत अनर्थ होईल या ठिकाणी, म्हणून असणाऱ्या ठिकाणी
पुढील वाचक छाया महाराज चौरे, भगवान नगर आष्टी.
कार्य करायचं आहे असं या ठिकाणी असणार हनुमंताला असणार सगळे वानर सैन्य आणि विनंती करू लागलेले आहे.
भरत शत्रुघ्न ऐकता परण सांडिला सर्वता, ऐकते गे माता प्राण तत्वता
हा हा
छाया महाराज चौरे, भगवान नगर आष्टी
राखिते.
या ठिकाणी असणार सर्व.
वाचक. लूज बसले काय?